साताऱ्याच्या राजधानीतून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगायचंय, तुम्ही नाही आले की यांना सांज सापडते. हे मराठ्यांना हिनवायला, अपमानास्पद बोलायला चालू करते. तुमचं एक दिवस काम बंद झाल्यानं काही वाटोळा नाही होणार. शेतकरी मराठ्यांपासून नोकरदार मराठा, व्यावसायिक मराठे सगळे बाहेर पडत जा आणि उगाच बिल्डिंगून डुकून बघू नका. त्या शायनिंगमध्ये जगायचे दिवस नाहीत आता. लेकरं मोठे करावे लागणार नाही तर वरच्या ताळावर बसला का लेकरा सकट कायम वरच्या ताळावरच राशीन सुशिक्षित बेकार म्हणून. खालच्या ताळावर यायचं शिका आणि खालच्या ताळावर रस्त्यावर यायचं शिका. तेव्हा आपल्या लेकराच्या अंगावरती IAS दर्जाची वर्दी दिसणार आहे, तर तुमची शान वाढणार आहे. घरात बसून काय नाही होणार. सगळे मराठे घराच्या बाहेर पडत जा.
एक दिवस तुमचा रिक्षा आणता रिक्षा बंद करा, तुमचा ट्रॅक्टर बंद करा, टेम्पो बंद करा, ट्रक बंद करा. नोकरीला जाणाऱ्यांना एक दिवस नोकरीला जाऊ नका, एक दिवसाची रजा द्या. कंपनीत कामाला जाणाऱ्या पोरांनी एक दिवस कंपनीत जाऊ नका. कंपनीच्या मालकानं सुद्धा एक दिवस बाहेर पडावं. त्याला लागत नसल पण खेड्यापाड्यात त्याचा कोणीतरी पाहुणा नातलग असणार आहे, त्याच्या कामाला येईल. कोणाच्या तरी चुलते, कोणाच्या तरी काके, त्यांच्या कामाला येईल. काही आजोबा आजी बोलतायत की माझ्या कामाला नाही आलं तर माझ्या नातवाच्या कामाला येईल. हे आरक्षण कोणाच्या ना कोणाचं तरी भविष्य घडवणार आहे, कोणाच्या ना कोणाच्या तरी पिढीचं कल्याण होणार आहे, कोणाचं तरी मुलगी डॉक्टर इंजिनियर होणार आहे, कोणाचा तरी मुलगा IAS IPS दर्जाचा अधिकारी बनणार आहे. या कामासाठी आरक्षण लागतंय. तुम्ही जर शेतात बसून मोबाईलवरच काय सभा चालली बघितली तर त्याची धग सरकारला कळणार नाहीये. तुम्ही घरी बसून, तुमच्या फ्लॅटवर बसून, तुमच्या बंगल्यात रूमवर बसून तुम्ही जर आंदोलनात टीव्हीवर बघितले तर सरकारला मराठ्यांच्या आंदोलनाची धग कळणार नाही, मराठ्यांचा आक्रोश लक्षात येणार नाही. मराठ्यांनी चुकीचं पाऊल पडू देऊ नका, यांना बोलायला संधी देऊ नका. मी तळतळीने या राजधाना साताऱ्यातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या पायाला हात लावून सांगतो, सगळ्यांनी घराच्या बाहेर पडा. घर सोडल्याशिवाय, आंदोलनात सहभागी झाल्याशिवाय मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही किंवा हे मिळू देणार नाही. यांना मी जेरीस आणलंय, यांनी मला उघडं पाडायचं ठरवलंय. सगळ्या टोळ्या यांनी माझ्या विरोधात उभा केल्या. ह्या टोळ्या जर आपल्याला मोडायच्या असल्या तर तुम्हाला आणि आम्हाला रस्त्यावर यावं लागणार, कारण ही एकाकी झुंज मी 11.5 महिन्यापासून देतोय. आता या लढ्याला एक वर्ष 29 ऑगस्टला पूर्ण होईल. हा देशातला सगळ्यात मोठा लढा असणार आहे. एक वर्ष मराठ्यांचा सातत्यानं लढा चालला आणि तितकेच लाखांना लोक त्याच्यात सहभागी आहेत. ही देशातला सगळ्यात मोठा लढा आहे आणि या लढ्याला यश सुद्धा मिळाले. फक्त सगळ्या सोयरीची अंमलबजावणी राहिली. ती अंमलबजावणी घेतल्याशिवाय मराठ्यांनी मागं हटायचं नाही. यांच्या टोळ्याला मी भेट नाही, तुम्ही काळजी करू नका. छगन भुजबळच्या माध्यमातून एक टोळी आहे. ते होतं 15 एक दिवस झाला कुंकड गेला आणि कुंकड नाही, काय करतोय काय नाही.
त्यांनी 10-15 तयार केले टोळी मुकादम. तो बी गप पडला आता. त्याला सोलापूरच्या याच्यात आणलं होतं बघा कोणीतरी देवेंद्र फडणवीस साहेब मतदारसंघात. त्याला ज्या ज्या मतदारसंघात नेते ना त्या त्या मतदारसंघातल्या आमदाराला मराठ्यांनी पाडायचं म्हणजे पाडायचं. सगळ्यात जास्त वाटोळं त्यांनी मराठ्यांचं केलंय. अशा 7-8, 10 टोळ्या उभा केल्या आणि सगळ्यांनी मला घेरले. आमच्या तिकडे येऊ दे ना, येणार आहे ना. तुमच्याच पायथ्याला आहे हो. ते एकदा एकदाच बोलत येतात, मी कचा कचा बोलायला लागलं की बंद करतो. आपलं बोलणं कसं असतं माहिती आहे ना, मग झटक्यात आलं की ते कोणी येऊन दुसऱ्या बारे बोलतच नाही ते. ह्या बारे काही राहत नाही, काळजी ना करू तुम्ही. यांना वाटतंय लोक रॅलीत नाहीत किंवा सभेला नाहीत. काही काही वर दबाव येतो. गरीब माणसं असतात आपली. काही काही गरीब असले तरी कोणालाच मोजीत नाहीत, ते बुटाडच काढताय पायातलं. पण त्यांच्या मनामनात आरक्षण बसलं. हृदयातला माझा विचार त्यांच्या कोणीच काढू शकत नाही या देशातला कोणीच. मी नुसतं तिकडून सांगितलं नाव घेऊन याला पाडा घे, पाडाच. कारण तिथं तर भीती आहे का काही? तिथं ऑटोमॅटिक गोल आळा लावलेला असतं. त्याच्या संग घेणार रोज त्याच खा. काय करता मग? लयच बेवाटतात त्याच खायचं आणि तिथं गेलं त्याच्या विरोधात मतदान करायचं पडलं आणि हातात काही नाही राहिल्यावर काय करीन ती? तशी सत्ता आणू आपण, पण सत्ता मात्र गरीब मराठ्यांचीच ह्यावेळेस येणार. आपण तशी सत्ता आणू. लयच ताण दिला ना आपल्या नोकरदार वर्गाला त्रास देतात, त्यांच्या लेकराला आरक्षण लागतंय. नोकरदार वर्ग जेवढा आपला आहे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर, त्यांना केंद्रीय कॉलेज मिळत नाही, बढत्या होत नाही. आरक्षण पाहिजे असलं त्याला जर बेवाटत असलं तर त्याने घरच्याला सांगायचं अमका अमका चिन्ह आहे बा. तिथं गेल्यावर कुणाला काही दिसत नाही, गप्पा गप दाबेव आपण म्हणून दुसऱ्याने मतदान टाकलं असेल, मी नाही टाकलं. आणि सगळ्यांना तसंच ढकलायचं एकामेकावर. त्याला म्हणायचं मी तुम्हालाच केलं आपण त्यांना संग केलं, मी रोज तुमच्या संग आहे म्हणायचं. आमच्या बीडकड तिकडं मराठवाड्यात तुमच्या इकडे बी तेच मोजामोजी चालू आहे सध्या. ते नुसते म्हणतात माझ तुम्ही इतके जण व्यासपीठावर होतात, पाडायचे म्हणजे पाडायचे, सोडायचे नाही. किती त्रास देतात बघू. आणि एकदा त्याच्या संघारात सगळ्या पाहुण्यांना आपण फोन करून सांगा, सगळ्या मित्राला फोन करून सांगा, आतापासून तयारी सुरू ठेवा. जर आपले उभा करायचे ठरले तर 100% मराठ्यांनी मतदान करायचं, 100%. ज्याला लय भेव वाटतं नेत्याचं त्याने त्याच्याच संग राहा, पण मतदान करायच्या दिवशी जो आपला उमेदवार आहे, मराठ्यांची शान वायाला जाऊ देऊ नका. मराठ्यांची शक्ती वाढली पाहिजे. इतकं ताकदीनं मतदान करा ना, पुढचा म्हणला पाहिजे इतकी माझ्यासंग गर्दी होती, मी पडलोच कसा. बाकीचे आमच्या तिकडे बी 25-25 वर गरीब मराठे मोठे नाही वाटायला लागले, त्यांनी उभा केलेले पडू आता विधानसभेला. काय करता मग आता? पण तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, मराठवाड्यात आणि खानदेशात 100% सीटं पडलेले दिसते ना, शब्द आहे माझा या सातारा नगरीत. मुंबई नाव का नाही घेतलं तर मुंबई सेटिंग लावणं सुरू आहे आमचं. आमचं तेच असतं. अरे मुंबईत हा बघ, मोगा मोगा पाण्यात नसतो आपण. जिथं ताकद आहे तिथंच बोलावं, बळच कोणाला आव्हान नाही. महाराष्ट्रातून मुंबईत गेलेले कोणत्या कोणत्या मतदारसंघात किती गेलेले हे बघणं चालू आहे आमचं. जर बरंच असलं तर सीट उभा करायचं आणि बरंच नसलं तर निर्णायक ठेवायचं, पाडायला मोकळे. आणि प्रत्येक मतदारसंघात मुंबईच्या 20-30 हजार आपले नमुने गेलेले आणि त्याच्यात परत मुसलमान आपल्या जोडीला आहे. मी जर इकडून पाडा म्हणलं ते तिकडून म्हणतात पाडो. असं जोड जमला घेऊ. आता मुसलमान मला भेटले ते म्हणतात पाटील एवढी बार पाडो, म्हणलं पाडो तो पाडो, मग जाऊन देईन काय आता, नुसती पाडापाडीच. तुम्हाला मुंबईत सुद्धा कार्यक्रम लावलेला दाखवतो, फक्त एक महिना वेळ द्या मला, कारण लोक आतून पेरलेले आपण हे लय हुशार आहेत वय. इकडे कार्यक्रम लागला त्यांचा मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात त्यांनी लोड घ्यायचाच नाही. कुणबी मराठे सरळ सांगतात, आम्ही कुणबी जरी असलो तरी मराठे. कुणबी म्हणजे शेती करणारे, प्रत्येक मराठा हा शेतकरी. त्यामुळे विदर्भातले बी आता खवळून उठले, ते बी ऐकत नाहीत. आणि असा मतदारसंघ नाही या राज्यात की तिथं 50,000 मराठ्यांचं मतदान नाही. 50,000त लीड तोडणं सोपं आहे का?